जाऊन देणार.
तर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये.
ये बॉय.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, थंबनेल पण तुम्ही बघत असेल आणि हे चालतोय, तुम्हाला वाटे ही वाट पण ओळखीची असेल. कुठे चाललोय आम्ही ते? आम्ही चाललोय एका छोट्याशा रिसॉर्टला चाललोय.
रोजचीच वाट, रोजचाच प्रवास.
आमच्या इथला जो छोटा रिसॉर्ट आहे ना, तिथं चाललोय आम्ही. तुम्हाला माहिती असेल जागा ती, पण सांगतो तुम्हाला, त्या रिसॉर्टला चाललो आम्ही, छोट्या रिसॉर्टला.
अरे चाल ना लवकर.
माझ्यासोबत आता, कारण का तुम्ही चाललो माहिती आहे का, कारण गरमी पण खूप आहे. हे बघा, आता झाडांच्या मध्ये आलं म्हणून हवा लागते आणि सावली आली इथे. इथे गरमी खूप आहे, आभाळ आलाय, पावसाची लक्षणे दिसतात संध्याकाळची. माझ्यासोबत आहे सार्थक, सुशील आणि आपला सिंभा. तो बघा पाठीकडे काहीतरी आंबे खातोय आता, पाठी आंबे खातोय.
निंबुडी सिंबो
तर आम्ही चाललोय आता तिथेच, जिथे आपली गरमी भागेल, गरमी जाईल, तिकडे चाललोय आपण.
Suuputr आहे ना आमच्या
आणि सोबत मला स्पीकर पण वाजतोय, स्पीकर हा बघा, त्यामध्ये गाणी चालू आहेत, गाणी.
अग्रीमेंट
ती गाणी आहेत अर्धी मराठी अर्धी हिंदी मिक्स. दिल कहे खाली पिली रोकने का नहीं, पीछा करू तो रोकने का नहीं, तो मेरी खाली पीली रोकने का नहीं, पीछा करू तो रोकने का नहीं, मेरा
रोजचीच वाट, रोजचाच प्रवास, नवीन एक बाबुआ. अरे चालला जातोय पाठवून.
रोकने का नहीं, को मुझ पे भोंकने का नहीं,
नाही
तो रोकने का नहीं, खाली पिली रोकने का नहीं. अरे काय करते व्हिडिओ मध्ये?
अरे
मेरे अगल बगल है तो मैं तेरे अगल बगल हूँ.
आगल पागल आगल अगल बगल है.
तर आपण वाटेन चालत चाललोय आता, खाली जातोय जिथे आपण जायचं तिथे. काय बोलता मा? आणि थंड होऊया, हॉट स्प्रिंग घेऊ उन्हामध्ये, भर उन्हात.
भरून सळसळते रक्त, अंगावरती पाणी उडून
हा, आपल्या माळावरून जाऊ, त्या दिवशी माळावर गेलो तिथून खाली जाऊ. हे बघा कुठून जंगला बिंगलामधून आलोय, काटेरी आले एक मध्ये.
नाही रे भाई, आता आलोय आपण वरणात.
आपण माळाला आलोय बाजूच्या, आपल्या गावाच्या खालच्या साईडच्या माळाला. इकडे जाम लोकांचे काजू, आंब, साहेब हे सगळं आहेत बघा या साईडला. पण काय करणार,
पण काय करणार,
पण काय करणार?
पण काय करणार, आपला तो पार काय करणार प्लेअर नाही आलेला आज. आणि अजून 2 प्लेअर कमी आहेत, म्हणजे 3 प्लेअर आपले कमी आहेत.
तीन शूटर गायब आहेत आपले.
आणि जे गावचे ते दोघं होते, ते 2 पण शूटर अजून आले नाहीत आपले. म्हणजे जीवन स्वरूप.
येस गँगस्टर.
हा, आणि हा अजून एक मेन मुद्दा बाकी आहे आपला, संदेश मामा. हे कट नाही करणार मी.
ये साक्षात मासे पकडणारा मास्टर, ज्याने एका थंबनेलवरून अख्खा गाव गाजवलाय,
हा हा, माशाचा ट्रॅप मध्ये जो पुढे पुढे होता ना, तोच मामा.
तोच आपला खास मामा, जिगरी मामा.
आज तारीख आहे, नको तारीख सांगायला नको आज, कारण का हा व्लॉग कधी येईल ते फिक्स नसतं आमचं, कारण का नेटचा प्रॉब्लेम आहे हो इथं.
ब्लॉगची तारीख. येस,
पण काय करणार.
पण काय करणार,
<laughs> काल एक व्लॉग बघितला एकाचा, त्यामध्ये तो बोलत होता काय करणार काय करणार. जो व्लॉग त्याला समजून जाईल. अजून आपल्याला किल्ल्यावर पण जायचंय, कुठे कुठे जायचंय, व्लॉग येतील, पण शूट करायला ताकद पाहिजे हो.
गणपतीपुळे कमिंग सून, लवकरात लवकर.
पण काय करणार.
पण काय
<laughs>
पण काय करणार?
करणार,
एवढा गॉगल आहे बघा, लाव लाव लाव, ऊन आला ऊन आला. हा बघा तुम्हाला ऊन दाखवतो ना, ऊन बघा केवढं ऊन आहे.
ये वो इसके ऊपर कुछ नहीं लगता, कॉपीराइट विपीराइट डायरेक्ट अपना है. लँडर मार
तुम्हाला सांगतो, शिकार करायला आलेलो ना आम्ही, तेव्हा ह्या माळापासून आडव्याने गेलेलो वरती, तेव्हा इथे आम्हाला एक डुक्कर आणि ससा भेटलेला वरती, लय मोठा. आम्ही त्याला हाताने धरलाय
डायरेक्ट काकेत दाबला.
आणि घेऊन गेलोय. अरे खालून आलो पाहिजे आपण, वरून कुठं चाललोय. अहो, लय गरमी व्हायला लागले खूप खूप. त्याचा माळ बेबे वर बघा, डुकराने खदलेलं.
फुल फुल सिनेमॅटिक
I'ma do what it take. And I never been embraced. And the money's hard to make.
हो जायचं इथे
आमचे आउटफिट चेक करा बघा, गरमी आउटफिट.
समर सीझन.
एक टी शर्ट गावचा मंडळाचा, एक चड्डी आणि एक स्लीपर.
एक फ्लिपफ्लॉप डीमार्ट्स 250, नाकू
इकडे दोघांकडे सेम फ्लिप फ्लॉप, चड्डी अडिडास अबिबास, इकडे
अभी no name, no name,
निकू निकू
निकूची चड्डी, इकडे जॉर्डनची बंडी, आणि इथे आहे
जॉर्डन मर्चंडाइज.
no brand, no brand,
क्रोडाईलची T shirt.
crocodile.
हा
Total outfit budget आहे 600 रुपये, काम 25 सगळ्यांचं मिळून.
हा 600 रुपये सगळ्यांचा मिळून ना, काय एकाचा नाही, सगळ्यांचा मिळून. आता आपण ह्या खालच्या आपल्या लाल मातीच्या सरकारी बाजूच्या एका साईडला आलोय.
काय माहिती,
तिथे खाली चोंडे छोटे छोटे बघा, आणि एक साईडला आपला रिसॉर्ट आहे. रिसॉर्टच्या पाण्यामध्ये ना AC लावलेली आहे आतमध्ये, म्हणजे कसं थंड पाणी थंड थंड राहण्यासाठी. हा
आणि सॉंग्स पण वाजतात चिल वाले.
चिल vibes.
हा song Swings rain dance विन dance आतमध्ये हवं तसं आहे, मजा आहे तुम्हाला माहिती आहे का. पाणी पण पाऊस पण पडतोय तिथं मध्ये, तर मध्ये मध्ये आपण पुढून चाललोय काय.
हो
इकडे लेंड्या भेटेल आम्हाला इथे. हे बघा, अरे ब्लर झाला कॅमेरा होता, आई शपथ.
वो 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 shit, that's a piece of shit, piece of shit bro.
Temperature is high. हे बघा Close view घेतो तुम्हाला.
कोणाचं आहे, कोणाचं आहे, कोणाचं सशाचं?
भेकराच्या लेंड्या आहेत ह्या, भेकरा आहेत, पाणी प्यायला आला असेल तरी चालेल.
पीस ऑफ शिट ब्रो.
या साईडनं आलोय, या साईडला इकडे बाग आहे या साईडला,
बागायत
तिकडनं आलोय या साईडला आपल्या पूल्समध्ये. पूल वेव पूल पण येतं माहिती आहे का तुम्हाला, वेव पण येतात खतरनाक खतरनाक.
फक्त काहीतरी हेवी गोष्ट खाऊन आलं पाहिजे इथे.
पादला बिदला ना कोण <laughs> फुले वेव येतात वेव. एका पार्ट्या बिर्ट्या झालेल्या इथे.
पण नाही, तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये ना खूप चांगली गाडी दिसेल त्याच्या पण कॅमेराची, का आम्ही
वाळू आली वाळू आली वाळू आली वाळू आली. रिसॉर्टवरती आलोय जिथे आपण त्या दिवशी मासे उपसले होते, त्या रिसॉर्टमध्ये आलोय आपण.
घर राहिलं
आता बघा हा ढव पाहिजे बाहेर जसा पर्याय पाहिल्यासारखा झाला आहे पूर्ण. ते टाइमपास करत करत खेकडे पकडले. हे बघा काय भेटले नाही ठेवायला, म्हणून ही तुटकी त्या दिवशी जी बादली होती आपली त्यातच टाकलेत. तुम्हाला छोटे छोटे आहेत, त्याचा संध्याकाळी मला रेसिपी दाखवतो की ती कशी होईल ते. वरचं वातावरण बघा कसं झालं आहे. हे बघा मित्रांनो, मला भेटलं माहिती आहे का, हे बघा याच्यात तुम्ही किरवी भरलेत. तुम्हाला हे वाटत असेल ही छोटीशी बाटली कशी काय आली, पण ही आम्ही तयार केली. सार्थक भाऊंची कमाल आहे ही, त्यामुळे तिथे बसलेत. त्यांनी दोन बाटल्यांचे कापून आणि जोडून त्यातमध्ये किरवी भरलेत. बघा हे तुम्हाला दिसेल, हे बघा यात तुम्हाला वाटतं की कमी किरवी असतील म्हणजे खेकडे असतील आपलेच कुर्ल्या. तुम्हाला दाखवतो घरी जाऊन, म्हणजे घरी नाही जाणार आहे, डायरेक्ट आपल्या होलीच्या पट्टीचा जो स्पॉट आहे त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट कड्यामध्ये घेऊन डायरेक्ट फ्राय ते आपला सी करायचं आहे. कारण का गेल्या टायमाला केलेला पण तो रेकॉर्ड नव्हता गेला. आता ह्या टायमाला दाखवतो रेकॉर्ड कसा करायचा असतो. आणि आपलं निळं शार पाणी बघा कसं, ह्या नदीला पाणी तर असतं 12 महिने, पण कमी कमी असतात. असे इथे थोडंसं, मग पुढे थोडं आहे, मग तिथे थोडं आहे, आता थोडं थोडं असतं. आणि त्याच्या ज्या खालच्या नदीला आहे ना, ते दुसऱ्या वाल्या नदीला तिकडनं गेले, तिला 12 महिने आणि खड्डा पूर्ण स्विमिंग पूल एवढं पाणी असतं, म्हणजे मोठं पाणी असतं तिथे. चला मग सामान समेटू, डायरेक्ट चलता म्हणून वरती जाऊया. भेटू तर वरतीच डायरेक्ट भेटूया, कारण का रस्त्यात आता काय ठेवा दाखवायचं तर राहिलं नाही. डायरेक्ट वर जाऊ. वर गेलो नाही ते आपल्या घरी, वरती गेलो की डायरेक्ट रेसिपी करायला घेऊ. आणि आज तर आहे शुक्रवार, आज आपला खायचा वार, मग वरतीच खाऊन बघूया कसा, चव पण बघूया कशी लागते. आजचे शेफ आहेत हे आणि हा, दोघं शेफ आहेत. बघूया कसं बनवतात आजसाठी, कसं कसं वाटतं. छावा दिसतो छावा. तर चला मग भेटूया वरतीच. अरे बाळा आमचं धुत आहे.
व्लॉगला
खेकडे धुण्याचं काम चालू झालं इथे एक साईडला
ते पिवळं खायचं नसतं काय?
छोटे छोटे खेकडे.
छोटे छोटे खेकडे आपले तो चालू चालतोय.
अरे तो जिवंत आहे,
मग मेलाय
त्याकडे काहीच नाही.
हा बघा गाईस, काला बुंडूस.
काळा बोंडूस,
हा आमचा काला बुंडूस खेकडा
<laughs>
काळा बोंडूस खेकडा, खेकडा मेकर, खेंगडा किंग, खेंगडा King maker,
खेकडा खेकडा काय बोलतोय, काय करतोय, साफ करतोय खेकडे. king maker
cook
cooker cook, आमचा कुक,
खेकड्यांचा गु खातो हा.
कुकर कुक.
आमचा कुकर कुक.
हा बघा, हातावर लिहिलंय, काय लिहिलंय?
आई आणि बाबांची शपथ, आई आणि बाबांची शपथ.
आई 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 आणि बाबा शपथ घेऊन सांगतो, आई आणि बाबा ना.
मी खेकडा खाल्ल्याशिवाय जाणार नाही.
आग पेटण्यात आलेली आहे, त्या
आग पेटल्या म्हणजे
चिरागला वाढवायचा.
आगीवरती बसलाय तो.
तर भाईच स्कॅनर पाठवू डायरेक्ट भाई असला तर.
चालेल, मला स्कॅनर पाडलं.
तुझ्या मानव तुझा अर्धा किरवा खा कापून टाक.
हे काय केलं, हे काय केलं, हे काय केलं तू आता?
हा ते
माती येते रे इथे.
हे बघा साफ करण्यात आलेत खेकडे आहेत, चपले बिपले काढण्यात आलेले आहेत.
टाकू
<laughs> खाली बघ पान पण घेतलंय, इथं आबानीचा पान घेतलाय.
हे बघ वरती पण आहे, वरती आहे ते बघ वरती दोन.
कापून देतो बाजूने.
एवढं ते आणलायस
पेटव तू, टाक,
तू टाक सगळा
टाक त्या म्हण.
अरे देतो इकडे तो दुसरावाला.
फ्राय फ्राय करायचं.
जाऊ दे. फ्राय फ्राय शॅलो फ्राय कर, Shallow fry.
चालू झालाय.
Shallow फ्राय.
मधना तर अजून दोन भाग कर.
नाही तू तोड झाला, तोड हातान
अरे तोड हातान, तोड हातान, तोड तू हातान तोड तू भाई,
नाही चालू.
बघू.
जिंदाबाद. मला सांग काय करते?
अरे
काढतो ना.
ए हे पण टाकायचं.
टाकले आले. अरे तू काय काय मसाला वाटतो जो कांदे टाकते असं नको.
चेंबा चेंबी झाली, चेंबा चेंबी.
अरे तुझ्या तर आता अरे काटले येऊ. चल ठीक आहे,
अरे
चल ठीक आहे.
चल ठीक आहे,
चल ठीक आहे, चल ठीक आहे.
हिरवी कमी पडणार आहेत, कांदाच खाऊया जास्त.
मग काय करायचं काय?
कांदा पोलू दे जरा, थांब. पोलू दे.
आता जात.
काय उदे काय उदे अरे बोलू दे.
बोलू दे.
पोलपा.
मला वाटत भाई बोंडी आहे. शेप ओ शेप बाजूला का हटू. तिखट मीठ काय त्याच्या काढ. नाही घेतलं, स्वर्ण नाही आणलास.
हा बोलला की नाही आणणार आहे, मी बोलत होतो तरी आणतो आणतो.
तू आणणार होतास भाई, तू बोललास.
अरे त्याच्याकडे खिशात खिशात होता.
पाणी.
ए अरे जा फाटी आण, जा फाटी आण.
ठीक आहे, हा फटाला मोठा.
अरे हो पडू मोठा मोठा.
अरे काय तू काय ह्याच्यात टाकतोय, यज्ञामध्ये टाकतोय काय? घे बाय थोडा घे. यांचं काय चालू आहे बाई, काय केलंय?
ए फाटी आण जा किशन, फाटी आण
तिथनं तिथनं घे फाट्यांचा
अरे खडा मसाला पण आणलाय का काय?
जा, फाटी आण.
खडा मसाला.
खडा खडा इथे.
अरे मीठ आहे तो खडा.
आण आण ना जा, मी पण.
अरे लाव ना चप्पल लाव ना.
थोडा थोडा गरम मसाला टाकू, सगळं टाकू.
हा टाक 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 तू टाक.
टाक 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 टाक.
हा टाक सगळा तू, टाक सगळा तू.
मी तुम्हाला काय म्हणतो का रे?
अरे तू
व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल.
हा वेळ चालूच आहे, तू काढ.
ए थांब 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 थांब.
थांब थांब.
हा चालू कर.
चालू कर चालू कर चालू कर चालू कर.
ही खेकडी जातात, खेकडी गेली खेकडी. आ पाय मग.
दुरी आली.
हे आवडू नका.
ए नाही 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 नाही.
ए कशाला काय लागतोय?
घशाला काय लागतोय?
मी तिखट मीठ टाकलाय सगळा आतमध्ये, खाली टाकलाय.
वरती तेल टाक. भडका बघ, भडका बघ.
बस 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 बस.
नाही आला बडका.
नाही नाही अरे नाही अरे पाणी नाही जात.
ते पेटू दे आतमध्ये, आतमध्ये टाकतो थांब पेटून.
चुलीत टाक मग, चुलीत टाक.
काय बोलतो काय बोल?
ओ मेरे देसी लुक पे.
माणसोली लिहा काय ठेवली वरती?
आधी मानव, आधी मानव 2, आधी मानव 3, आधी मानव 4.
बाबाचा चॉट, तुझ्या बाबाचा चॉट. ए तुझ्या बाबाचा चॉट ठेवलाय, तुझ्या बाबाचा चॉट ठेवलाय.
आणि तू कोण?
आम्ही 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 गँगस्टर बॉज.
कसे तुम्ही नालायसा का?
अरे अरे का
ए गप.
अरे कसं खतरनाक आहे ना. लुक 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 बघ, लुक बघ, लुक बॅक, लुक बॅक.
अरे सारखे सारखे ना, ए ए हा सारखे सारखे माझे स्नॅप टाकत बसतो म्हणून याला डीएम्स येतात
हा
कुणाचे?
माझे.
हा काय करतोय?
लवड्या तुझा पहिल्यांदा टाकलंय.
हो राहू दे राहू द्या.
बाहेर काढ रे, खाऊन बघू चल.
एक कांदा किती रे जरा.
घे.
बाहेर कसं वाटतंय?
काही जीव लांब केले त्याने.
वाटतंय.
<laughs>
हे रेकॉर्डिंग केले, रेकॉर्डिंग आलेली का?
आरड झालंय.
होऊन दे ना. मग नको खाऊस आता, आता नाही खायचं.
मी फक्त सांगितलं रे.
खारट का बोला?
दाबा दाबा दाबा.
खारट का बोललासच का तू? भारी आलाय.
कसा आलाय? टेम्परेचर इथे हाय कसा काय झाला एवढा?
नाही, आरांचा कमी,
दाखवा अर्धा दे.
आता आपण काढायचा.
आरांचा कमी एक काढ.
खारट झालाय,
अरे हात भाजल तिला.
मस्त लागतोय.
झाला उतरायचा.
तिकडे नैवेद्य दाखवतोय. हा बघा चिंबोरी किरवा, खाऊया जरासं, बघूया.
हट रे.